हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे चालू होते कस्टमर. आज खूप लवकर कस्टमर आलेले होते, त्यांना हेअरस्टाईल, वॅक्सिन ते करायचं होतं. तर मम्मीने ना पहिले हेअरस्टाईल करून घेतली आणि आपली ऑफर चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर कोणतं पण फेशियल करा, फक्त 499मध्ये आहे, दिवाळीची ऑफर आहे. आणि हायड्रा फेशियलची पण चालू आहे. तर 3000चा हायड्रा फेशियल आहे ना, ते फक्त 1000 रुपयामध्ये आहे. तर कुणी जवळ असेल तर नक्की या. मी बसले आता ब्लाऊजला हुका लावायला. मम्मीने किती ब्लाऊज शिवून ठेवले, 4-5 ब्लाऊज शिवून ठेवले. आता तेवढे यांना मी ना हुका लावते. मम्मी चालू आहे स्वयंपाक आणि कस्टमर पण चालू आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला. आणि मग अशी पण एवढे ब्लाऊज आले शिवायला. आता एवढे ब्लाऊज आहे तेवढ्यांना मी हुकान ते लावून घेते. त्याच्यानंतर हेअरकटचे कस्टमर होते, तर सिम्पल you cut करायचा होता, तर मी मग त्यांचं हेअरकट केला. तर मम्मीला पण खूप छान हेअरकट येतात, पण सिम्पल you cut होता, त्याच्यामुळं मग मीच केला हेअरकट. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. तर तिथे पण आपले लवकरच 50,000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. तर आता 47,000 झाले, तर तुम्ही नक्की फॉलो करा आणि सपोर्ट करा. किती दिवसातून कचरे इकडं आलाय ब्लाऊज कटिंगला.
घेते नाही बाई आता त्या.
ती घरी टीव्ही लावायची, कानाला लावायचा.
आणि इथं काय होतं?
बघायचं.
डायरेक्ट अपेक्षाची आजी पॅटर्न नाव टाकलं.
मग काय टाकू बाई? तो बूट नाही. काय कसं ठेवलं होतं का मी?
आज समोर समोर नाही बसणार का मग बाई? नाही.
बाई द्या बरं इकडं. बाई, इथं आडवी बसव.
हां, असं असं ठेवा ना उभं.
ते थांब, असं ठेवलं होतं मी, तरीच म्हटलं असं काय झालं?
तरी पण बाई नाही बसणार.
नाही, बाई बसते.
काव कसरत हे असं कसं?
हो राणी, इथं जातं ना का तुम्ही तळ्यात मळ्यात करायला लागला?
थांबा ना, आपण करू पहा बरं.
पण मग क्रॉस पट्टी.
तिथं त्या गॅपमध्ये निघा ना.
तुम्हाला शिकवते.
तुम्हाला पूर्ण गळ्याला पायपिंग करायची आहे या कापडाची.
हा, शॉर्टकट शिकते ना त्यांच्या कटिंग तुमचं ते मापाचं ब्लाऊज कसं केलं तुम्ही पण.
फोर टक्स.
हो.
कचरे तर एवढं गाठोडं घेऊन चालल्या होत्या कटिंगला, परत आठवण आली की अजून कटिंगचे राहिले ब्लाऊज. परत थांबून घेतलं कचरा ताईंना. डायरेक्ट कचरा ताई गाठोडंच घेऊन चालल्या होत्या. पिशवी.
साचवलेलं गाठोडं.
नाही, पिशवीत घेऊन जा याच.
होतं का?
हे घेऊन जा, मला अस्तर आणायचं आहे तशा कलरचं.
हे साडीचं लय ट्रेंड आहे बाई कचरे.
मम्मी इकडे शिवती आता ब्लाऊज आणि घरामध्ये एवढा पसारा पसारा झालाय. का बरं ग मम्मी एवढा पसारा करून ठेवला तू?
मग काय करू?
पसारा आवरत असतो कोण शिवी.
कस्टमर पण चालू आहे सारखे.
पार्लरचे सारखे कस्टमर चालू आहे आता.
माझी मस्त झोप झाली, मी मस्त झोपले होते.
शिवण व्हाय ना काही.
पण झोपले पण कस्टमर काय झोपून देते नाही.
आले का मम्मीशी बोल, माझ्याशी बोलत आहे ना मोठ्या मोठ्याने.
हा, इतक्या मोठ्या मोठ्याने बोलत आहे, डायरेक्ट मी दोनदा झोपच मोडून गेले एवढ्या मोठ्याने.
लय दिवसांनी येते मग करताय गप्पा वाजतो.
बेडरूममध्ये झोपायला जागाच नाही त्याच्यामुळं आणि तिथं डास पण चावत.
आवरू ना आपण संध्याकाळी. आवरू
जागा म्हणजे तिथं परत खाली गादी टाका आणि उशी टाका आणि करा, त्याच्यापेक्षा इथं कॉट आहे, त्याच्यामुळं बसल्या बसल्या झोप येईल.
झोपायचंच नाही ना पण मग झोपून जमन का?
सीझन ना, आता सीझन चालू झाला त्याच्यामुळं रात्री किती पण टाईम होईन झोपायला, त्याच्यामुळं आता थोडंसं टाईम आहे झोपून घेते.
मग झोपून जमन का? मला तर येतच नाही झोपायला.
आज मला वॅक्स करायचं आहे. आज मस्त मम्मी माझं वॅक्स करून देणार आहे, पण मलाच इतकी भीती वाटते करायची, मला लय त्रास होतो डेंजर. पण ते असं व्हिडिओमध्ये याच्यामध्ये असं चांगलं नाही वाटत त्याच्यामुळं. आणि मेहंदी पण काढायची मला मस्त, त्याच्यामुळं मला वॅक्स करावंच लागेल. मेहंदी जर काढली ना ते केस ना असे ओढत्या का गं, त्याच्यावरती मेहंदी ओढत नाही, असे तरंगून राहते ना, त्याच्यामुळं केस असे जास्त ओढले जाते.
हम्म.
संध्याकाळी मस्त वॅक्स करून घेईन. दिवसभर लय कस्टमर चालू राहते, त्याच्यामुळं मग संध्याकाळीच निवांत आमचं काम. तुझाच ब्लाऊज आहे ना हा, एक शिवला पिंक कलरचा आणि आता हा ग्रीन.
हम्म. दिदू मला तिथून कपडा देते का तो? जाऊ दे, हाय नको देऊ.
काय बाई काय लावलं,
अगं हाय ना, मग एवढा नाही लागत आहे मला, म्हणून म्हणलं नको.
लय छान आहे हा ब्लाऊज, कोणत्या पण साडीवर असा मॅच होईल.
म्हणून शिवते तो.
अशी डार्क येलो हां अशा साडीवर भारी मॅच होईल तो.
हम्म. छान आहे, कलर खूप छान आहे.
ह्याच्यावरची साडी रेड कलरची. जॉईंट का?
थोडासा वाटतोय द्यावा नको करणार.
माझा पण असाच ब्लाऊज पीस होता, मम्मीने शिवला तो, मला शिवला.
त्याचा कपडा थोडासा सेम आहे, हा सेम.
हां कापड वेगळं होतं पण डिझाईन आणि ते सेमच होतं. किती राहिला? थोडाच राहिला वाटतं.
झाला अगं, पण कस्टमर मुळे राहिला तो, नाही तर मस्त राहिला.
मला अजून माझ्या साडीचा ड्रेस शिवायचा आपल्याला नाही का मम्मी?
हम्म.
ते ऑर्गेन्झाची साडी ना, मला तिचा मस्त ड्रेस शिवायचा आहे.
एवढी सुंदर साडी आहे, अजिबात कापूस वाटत नाही.
नाही घालताच नाही येत ते ऑर्गेन्झा वेगळंच आहे ते कापड, इतकं फुगतं त्याची पिनसुद्धा होत नाही पिनअप व्यवस्थित, इतकी फुगती ती. अस्तरसाठी डायरेक्ट आम्ही तिला अशी ती सिल्कची साडी राहते ना ती घेतली मस्त, तिला आहे ना साडीचा अस्तर लावून, आणि जरी कापड आणि साडी उरलीत मस्त कुर्ती पण होईन त्याची. त्याच्यामुळे मी मस्त साडीच घेतली त्याला अस्तरसाठी. तर तू चालक मम्मी आपण करू तेवढं.
काय?
ये बाबू, एवढं आवरावं लागेल मला आधी.
हा, म्हणजे एवढं आवरू.
मला सगळं स्वच्छ करून मग कटिंगला बसावं. मला नऊवारी कापायची अजून एक.
जाऊ दे, ती कापता येईल पहिले माझं. माझं काम मागं पडलं का असं मागं पडून जात.
अजून तुझे दोन ड्रेस तर करायचे मला.
हा.
सफेद अस्तर लागन त्याला वाटतं.
पुण्याला एक घेतलेला ड्रेस तो पण करायचा आहे. इकडे ना आता माझं चालू आहे स्वयंपाक आणि पाणी आलेलं आहे, मम्मी पाणी भरते. मी इकडे वालाच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. मस्त शेंगा आहे ना उकडून ठेवले. आता फोडणी देते मी भाजीला. आता 8 वाजले आणि आमचं आत्ता जेवण झालं आहे आणि मला वॅक्स करायचं आहे. तर आता मम्मी आवरते, म्हणजे आवरलं आहे मम्मीचं भांडे आणि ते घासून झाले. तर मम्मी ना आता माझं वॅक्स करून देणार आहे. माझं चालू आहे वॅक्स, लय त्रास होतो.
असा असा.
ते हे काय म्हणतात गं त्याला, दिशा अशी उलटी पालटी, त्याच्यामुळे ते लवकर होत नाही. हात डायरेक्ट अशी आता लाल लाल होऊन जाते.
डायरेक्शन तेव्हा निघतंय ते बरोबर.